नमस्कार, अस्सलाम वालेकुम. छोट्या मोठ्या भुकेसाठीची सिरीजमधली आज आपण रेसिपी नंबर तीन बघतोय. ही रेसिपी आपण टोमॅटो वापरून बनवणार आहोत. अगदी लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना आवडणार आहे. तर चला मग रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. पण त्याआधी जर तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ही रेसिपी बनवण्यासाठी इथे मी पिकलेले टोमॅटो पाच घेतलेले आहेत. मोठ्या आकाराचे टोमॅटो आहेत. छान स्वच्छ धुवून चिरून घ्यायचे. यामध्ये छोटासा आल्याचा तुकडा टाकून घ्यायचा आणि हे सगळं आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून छान याची प्युरी बनवून घ्यायची. बनवलेली प्युरी एका भांड्यामध्ये काढून घ्यायची. यामध्ये काश्मीरी लाल तिखट एक चमचा आणि मीठ एक चमचा टाकून छान मिक्स करून घ्यायचा. आता यामध्ये मी मोठी एक वाटी गव्हाचं पीठ टाकून घेत आहे आणि मिक्स करून घेत आहे. जर तुम्हाला यामध्ये अजून गव्हाच्या पिठाची आवश्यकता लागली तर अजून टाकून घ्यायचं आणि पाणी न टाकता छान घट्टसर असं कणिक मळून घ्यायचं आहे. तर इथे मी जवळजवळ दोन वाटी गहू पीठ वापरलेलं आहे आणि छान असं घट्ट कणिक मळून घेतलेलं आहे. आता मळलेल्या कणकेला रेस्टला वगैरे ठेवायची गरज नाही. लगेच यातून जसं आपण चपातीला गोळे बनवतो त्या पद्धतीने गोळे उंडा बनवून घ्यायचा आहे आणि अगदी पातळ असा लाटून घ्यायचा आहे. लाटून घेतल्यानंतर एखाद्या काट्याच्या चमच्याने अशी प्रिक करून घ्यायचे आहेत आणि याला चौकोन आकारामध्ये कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये मी ज्या पद्धतीने दाखवत आहे त्या पद्धतीने समान भाग करून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर छोटे छोटे याचे त्रिकोण भाग करून घ्यायचे आहेत. अगदी समान आकाराचे सगळे भाग करून घ्यायचे आहेत. हे काम लहान मुलांना करायला द्यायचे, त्यांना फार आवडतात आणि आपण हे स्नॅक्स खास करून मुलांसाठीच बनवत आहोत, कारण की उन्हाळी सुट्टी असल्यामुळे मुले घरी असली की पाच दहा मिनिटानंतर काही ना काही खायला मागतात किंवा दुकानातून खायला आणतात. आपण जर एकदा असा हा पदार्थ बनवून ठेवला तर महिनाभर चालतो. तर इथे मी सगळे ट्रायंगल बनवून घेतलेले आहेत आणि एकावरती एक ठेवून घेतलेले आहेत. जरी हे चिकटलेले असतील तरी तेलात टाकल्यानंतर सुटतात. तेल छान गरम करून घ्यायचं आणि मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आणि बघू शकता तळल्यानंतर अगदी सुटसुटीत मोकळे झालेले आहेत, छान कुरकुरीत झालेले आहेत. काढून घेऊयात आणि याच पद्धतीने सगळे तळून घेऊयात. जर का तुमचं पीठ पातळ झालं असेल तर हे ट्रायंगल्स कडक होणार नाहीत, मऊ पडतील, त्यामुळे पीठ शक्यतो घट्टच मळून घ्या. आता इथे आपण एक मसाला बनवून घेऊयात. मसाला बनवण्यासाठी काळी मिरी पावडर एक चमचा, सैंधव मीठ अर्धा चमचा, काश्मीरी लाल तिखट एक चमचा आणि आमचूर पावडर एक चमचा, त्याचसोबत साधं मीठ एक चमचा आणि मुलांना आवडण्यासाठी इथे मी मॅगी मसाला पॅकेट एक टाकून घेतलेला आहे. तुम्ही त्याऐवजी पेरी पेरी मसाला देखील इथे वापरू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाला मिक्स करून घेतल्यानंतर आपण जे ट्रायंगल बनवून घेतलेले होते ते छान आता थंड झालेले आहे.
आवाज ऐकलाच असेल तुम्ही. आता यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात आणि मसाले व्यवस्थित आता यावरती कोट करून घ्यायचे आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाल्यामुळे अगदी मार्केटसारखं टेस्ट येतो. अगदी आपण जसं नाचोज वगैरे खातो तसे लागतात. लहान मुलांना फार आवडतील, त्यासोबत मोठे सुद्धा हे खाऊ शकतात. तर नक्कीच घरातल्या सामानात अगदी पटकन होणारी रेसिपी आहे. एकदा बनवून महिनाभरासाठी तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या सिरीजमधल्या आधीच्या दोन रेसिपी पाहिल्या नसतील तर त्या देखील नक्कीच पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल आणि व्हिडिओच्या शेवटी सुद्धा तुम्हाला ते व्हिडिओ पाहायला भेटतील. नक्की पहा. धन्यवाद.